Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क सिक्युरिटी, सी सी टी व्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली. आयुर्वेदिक औषधे, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, मध, आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस, आयुर्वेदिक तेल, हँडवॉश यासारखी पतंजलीची ए टू झेड सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी. चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या. आमचा पत्ता संयोग एंटरप्राइजेस, पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स, शिवप्रताप गोल्ड टॉवर, Vita. संपर्क चौऱ्याऐंशी एकशे एकोणतीस बावीस आठशे पाच व एकोणऐंशी सातशे चोवीस एकवीस चारशे त्रेपन्न. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माणसाला धकाधकीच्या जीवनात थोडा विरंगुळा हवा असतोच. मग काही जण कुटुंबासमवेत तर काही जण मित्र परिवारासोबत आनंदाचे क्षण निसर्गरम्य ठिकाणी घालवण्यास पसंती देतात. पण हल्ली प्रत्येक पर्यटन स्थळावर पर्यटकांची इतकी गर्दी असते की विचारूच नका. ट्रॅफिक जामची समस्या तर प्रत्येक सुट्टी दिवशी ठरलेलीच असते. पण आता Satara जिल्ह्यातील heritagewadi रिसॉर्टची मात्र मोठी चर्चा सुरू आहे. साताऱ्यापासून कास पठारला जाताना तेवीस किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य ठिकाणी heritagewadi हे भव्य रिसॉर्ट उभारले आहे. या ठिकाणाहून कास तलाव, बामणोली, कास पठार अशी अनेक पर्यटन स्थळे पाहता येतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या रिसॉर्टमध्ये साठ ते सत्तर रूम्स आहेत, ज्यामध्ये व्ही आय पी विला आणि डिलक्स रूम आहेत. महत्त्वाचे म्हणजे भव्य अशी पार्किंगची सुविधा असल्याने पर्यटकांना बिनधास्तपणे आपली वाहने सुरक्षितरित्या पार्क करता येतात. प्रत्येक रूममध्ये ए सी, गिझरसह अतिशय आकर्षक मांडणी पाहून पर्यटक घरच्यापेक्षा काहीतरी वेगळं वाटतंय या भावनेने सुखावतात.
फोटो सेल्फी पॉईंट पाहून फोटो काढल्याशिवाय मन राहतच नाही. प्रत्येक रूम ठराविक अंतरावर असल्याने प्रायव्हसी राहते. या रिसॉर्टचे वैशिष्ट्य म्हणजे इथं भरपूर झाडं आणि टाईल्सचे छोटे छोटे रस्ते आहेत. आतमध्ये त्यांचे स्वतःचे दोन मोठे रेस्टॉरंट आहेत. व्हेज नॉनव्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद घेताना इथली आपुलकीची मिळणारी सर्व्हिस पाहून आपण योग्य ठिकाणी आलोय याची जाणीव होते. या रिसॉर्टमध्ये राहून आसपासची पर्यटन स्थळं पाहताना एक ते दोन दिवस कसे जातात हेच समजत नाही. महत्त्वाचे म्हणजे डोंगर माथ्यावर हे रिसॉर्ट असूनही इथला रस्ता मात्र अतिशय चांगला आहे. इथं येण्याअगोदर आपले बुकिंग करूनच आलेले बरे, कारण इतके भव्य रिसॉर्ट ही शनिवारी रविवारी फुल असते. भव्य डोंगरदरी, भरपूर हिरवीगर्द झाडी आणि पावसाळ्यात पडणारा मनसोक्त पाऊस यामुळे इथलं वातावरण काय आहे हे अनुभवायला एकदा भेट देणे खूप महत्त्वाचं आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Satara जिल्ह्यातील निसर्गरम्य ठिकाण कास पठाराच्या परिसरात हे हेरिटेजवाडी हेरिटेजवाडीची व्यवस्था तर उत्तम आहेच, परंतु जी निसर्गाची दैवी देणगी आहे ती जप जतन करण्याचं काम ह्या हेरिटेज रिसॉर्टमध्ये केलेलं दिसून येत आहे. सर्व येणाऱ्या पर्यटकांना एक अत्यंत आपुलकीची आणि चांगली वागणूक दिली जात आहे. जाता जाता पर्यटकांतर्फे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि निसर्गाचं संवर्धन चांगल्या प्रकारे असंच करावं असंही सूचित करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
व्यवस्था, निसर्गरम्य स्थान, प्रसन्न वातावरण, सर्व्हिस अति सुंदर, जेवण सुग्रास, मालकांची वागणूक अति प्रेमळ, सगळ्या सगळीकडे घरच्यासारखं वातावरण, देखावा सुंदर, स्विमिंग टँक काय, गाडी काय, घोडे काय, रिक्षा काय, देखावा काय, लॉन काय, सगळंच लय झकास, लय भारी, लय भारी, लय भारी.
हेरिटेजवाडी अतिशय सुंदर स्पॉट, पिकनिकसाठी अतिशय चांगलं निसर्गरम्य वातावरण, स्विमिंग पूल वगैरे सर्व काही व्यवस्थित आहे. स्टाफ अतिशय चांगला आहे, सर्व्हिस खूप सुंदर आहे आणि माल सगळे सगळे
सर्व्हिस एकदम अति सुंदर, जेवण सुंदर, मालक सुंदर, निसर्गरम्य वातावरण. नियोजन चांगलं.
अतिशय उत्तम नियोजन, उत्कृष्ट व्यवस्था आणि वर्थ आहे.
माझं नाव प्रसाद विठ्ठल अटाळे. मी हेरिटेजवाडीमध्ये चार वर्ष काम करत आहे. मी ते मॅनेजरची पदवी पार पाडत आहे. सातारापासून अठरा किलोमीटर अंतरावर heritagewadi म्हणून मोठं रिसॉर्ट आहे. कासच्या अलीकडे एक किलोमीटर अंतरावर आहे आणि इथे वेगवेगळ्या टाईपच्या रूम आहेत. ए सी सूट आहेत, ए सी कॉटेज आहेत, डिलक्स रूम आहेत, डुप्लेक्स बंगलो आहेत, व्हॅली व्ह्यूला स्विमिंग पूल आहे आणि भरपूर प्रकारे भरपूर प्रकारच्या सेल्फी पॉईंट आहेत. आणि येथे येताना कस्टमर फार गर्दी असते. शुक्रवार, शनिवार, रविवार फार विकेंडला गर्दी असते आणि इतर दिवशी शांतता असते, तरीसुद्धा आमच्या इथे भरपूर गर्दी असते.
येताना किती वाजता यावं?
आणि सकाळी चेकिंग अकरा ते दुसऱ्या दिवशी अकरापर्यंत असते.
बुकिंग कसं करायचं?
बुकिंग आणि बुकिंग करताना आम्ही ऑनलाईन फोनवरसुद्धा होते आणि वी विकेंडलासुद्धा ऑनलाईन फोनवरसुद्धा शक्यतो बुकिंग.